हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी मसालेदार चटपटीत चविष्ट असं आवळ्याचं लोणचं बनवणार आहे. आवळे न वाफवता कच्चेच आवळे कट करून घरातीलच साहित्य वापरून मी हे लोणचं बनवणार आहे. हे लोणचं चांगलं मुरल्यानंतर चवीला खूप छान लागतं. तुम्हाला सुद्धा असं चटपटीत लोणचं बनवायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो आवळे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने चांगले पुसून घेतलेले आहेत. लोणच्यासाठी आवळे घेताना असे मोठ्या आकाराचे रसरशीत डागविरहित आवळे घ्यायचे आहेत. एकदम ताजे आवळे घ्यायचे. आवळ्यावर धार किंवा रेषा असते बरोबर, त्यावर आवळे एकसारखे कट करून घ्यायचे किंवा तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. विळीचा सुद्धा वापर करू शकता. हाताला इजा होणार नाही याची काळजी घ्यायची. मी सगळे आवळे एकसारखे आणि याच आकारात कट करून घेणार आहे. आवळा उत्तम आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यातील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवते. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास आवळा खूप मदत करते. आवळ्याच्या नियमित सेवनाने अशक्तपणा दूर होतो, पचनक्रिया सुधारते, स्मरणशक्ती वाढली जाते, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते, हृदयाचे यकृताचे रक्षण करते, पित्ताचा त्रास कमी कमी होत जातो जर तुम्ही नियमित आवळ्याचे सेवन केले तर किंवा त्याचे पदार्थ बनवून खाल्ले तर. केसांच्या सर्व समस्यांवर आवळ्याचा वापर केला जातो. लघवी साफ न होणे, पोट साफ न होणे, चक्कर येणे, रक्तभिसरण नीट न होणे यामध्ये आवळा खूपच फायदेशीर आहे आणि खूप गुणकारी आहे. थोडक्यात आवळा आपल्या संपूर्ण शरीरासाठीच वरदान आहे. आवळा कट केल्यानंतर आतली जी बाजू असते ती वर करायची आणि फॅनखाली 2 ते 3 तास थोडे सुकून घ्यायचं आहे. फोडीवरच्या बाजूने केल्यामुळे त्याचा जो रस आहे त्यावरच सुकतो, ताटाला लागत नाही. यामुळे लोणच्याला पाणी सुटत नाही आणि लोणचं जास्तीत जास्त दिवस टिकलं जातं. मी इथे 6 चमचे, 5 ते 6 चमचे राईची डाळ घेतली, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा मेथी घेतली आहे, 1 चमचा भरून बडीशेप घेतलेली आहे, 2 चमचे नियमित वापरतो ती मोहरी घेतली, 2 चमचे धने घेतलेले आहे, प्रत्येकी 7 ते 8 लवंग आणि मिरी घेतलेली आहे, 2 हिरवी वेलची घेतली. आता गॅस चालू करायचा आणि थोडी कढई तापली की गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरच एकसारखं हलवत मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
हाताला चांगले गरम लागेल इतपतच भाजायचं आहे, असा चटका लागेल इतपतच, जास्त नाही भाजायचं. लालसर होईपर्यंत किंवा त्यातून धूर उठेपर्यंत अजिबात भाजायचं नाही. 2 छोटे दालचिनीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच याची जाडसर पूड करून घ्यायची आहे. खूप बारीक पावडर नाही करायची किंवा खूप जाडही ठेवायची नाही, रवाळ पावडर ठेवायची आहे. 1 किलो आवळे आहेत त्यानुसार सगळं साहित्य घेतलेलं आहे. 4 चमचे मीठ घेतलेलं आहे, 2 चमचे लाल तिखट घेतले, 1 चमचा भर हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य मिक्स करायचं आहे आणि ज्यामध्ये मिक्स करायचं आहे ते भांडं पूर्ण कोरडं करायचं आहे, पुसून घ्यायचं चांगलं. 1 ते 1.5 वाटी तेल चांगलं गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे कडकडीत आणि नंतर कोमट किंवा थोडंसं गरम असतानाच यामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर हे पुन्हा चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये आवळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या. फोडी 2 ते 3 तासापेक्षा जास्त वेळ सुकवायच्या नाहीत, 2 ते 3 तास सुकवायच्या आहेत. मसाल्यामध्ये फोडी व्यवस्थित मिक्स करायच्या. सगळ्या फोडींना मसाला चांगला व्यवस्थित लागला गेला पाहिजे आणि सर्व लोणच्याला लागला जाईल एवढाच मसाला बनवलेला आहे. चांगला मिक्स करायचा. आवळा जरी नियमित खायचा असला तरी तो नियमित बाजारात भेटत नाही, त्यामुळे जेव्हा तो भेटेल मिळेल तेव्हा त्याचं लोणचं, मोरावळा, कँडी, सुपारी किंवा त्याची पावडर बनवून ठेवायची, म्हणजे आपल्याला नियमित खाता येतं, त्याचा नियमित वापर करता येतो. खूप सुंदर चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि हे मुरल्यानंतर सॉफ्ट होतं तेव्हा अजून छान लागतं. तिखट, मीठ आणि तेलाचा वापर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लोणचं मुरल्यानंतर पुन्हा थोडं तेल चांगलं गरम करून थंड करून घातलं तरी चालेल.
आणि लोणचं ज्यामध्ये बनवतो आणि ज्यामध्ये आपल्याला हे लोणचं भरायचं असतं ती भांडी स्वच्छ आणि कोरडी करून घ्यायची आहेत, उन्हामध्ये सुकवून घ्यायची. आपलं आयुर्वेदिक पाचक मसालेदार चटपटीत असं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल हे लोणचं. आणि आवडल्यास लगेच लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you. Bye.